श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल मोहिनीज कॉर्नरमध्ये. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल नवनवीन उखाणे. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. महालक्ष्मी देवीला घालते अलंकारी रूपी साज, महालक्ष्मी देवीला घालते अलंकारी रूपी साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांसारखे पती मिळाले सौभाग्य माझे. आली आली संक्रांत या घ्या सौभाग्याचा वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, नाही दौलतीची इच्छा, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा.
पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ.